अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, सव्वीस ऑगस्ट सोमवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की आज श्रावण मासातील चौथा श्रावणी सोमवार आणि अगदी योगायोगाने या श्रावणी सोमवारच्या दिवशी आलेली आहे कृष्ण जन्माष्टमी. सर्वप्रथम माझ्या सर्वच स्वामी भक्तांना आज असणाऱ्या कृष्ण जन्माष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बघा, अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा योग एकाच दिवशी सोमवार आणि त्याच्यासोबत हा कृष्ण जन्माष्टमीचा दिवस. आजचा दिवस हा भगवान कृष्णांना प्रसन्न करण्यासाठी, भगवान श्री विष्णूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. तसंच या दिवशी उपाय आणि सेवांना विशेष महत्त्व आहे. मागच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज करावयाच्या सेवा, उपाय हे सगळंच सांगितलेलं आहे. पण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या कृष्ण जन्माष्टमीचा एक अत्यंत प्रभावी आणि सिद्ध उपाय सांगणार आहे. जर तुमच्या आयुष्यात सतत अडथळे येत असतील, कामांमध्ये विघ्न येत असतील, मनातील इच्छा पूर्ण होत नसेल तर त्यासाठी आज सायंकाळी या एका ठिकाणी एक दिवा लावा आणि दिव्याच्या खाली एक वस्तू घाला. जर तुम्ही आज सायंकाळी या एका वस्तूच्या वरती तुम्ही जर हा दिवा लावला तर तुम्हाला संपूर्ण श्रावण मासातील दीपदानाचं पुण्य लाभेल. तुमच्या घरात सकारात्मकता येईल. या दिव्यामुळे तुमच्या आयुष्याचं आणि तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याचं सोनं होईल. बघा, हा उपाय जो आहे तो तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल, अखंड घरात लक्ष्मीची प्राप्ती करेल, भगवान श्री विष्णू आणि कृष्णांना तुमच्या घरा घराकडे नेहमी प्रसन्न करेल. अत्यंत प्रभावी उपाय आहे आजचा हा खास उपाय आहे. आज कितीही दिवसभर सेवा आणि उपाय जरी केल्यात तरी या सेवेशिवाय किंवा या उपाय उपायाशिवाय आजचा दिवस जो आहे ना तो अपूर्ण आहे. त्यामुळे प्रत्येकाने आज सायंकाळी या पद्धतीची ही सेवा आणि हा उपाय आवर्जून करा. संध्याकाळी पाच सहाच्या पुढे रात्री बाराच्या आत तुम्ही कधीही हा उपाय किंवा ही सेवा जी आहे ती करू शकता. सगळ्यात पहिली गोष्ट, याच्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. दिवा हा कणकेचाच लागणार आहे. गोल असणारा एक दिवा छान बनवायचा आहे, चौमुखी नाही तर फक्त गोल दिवा बनवायचा आहे, कारण याच्यात आपल्याला गोल वात घालायची आहे. त्यामुळे एक मुख दोन मुख नाही करायची. कण कणिक म्हणजे आपलं तांदळाचं किंवा गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यात पाणी घालायचं, ते चांगलं मळून घ्यायचं आणि त्याचा एक तुम्हाला छान दिवा करायचा आहे. आता सगळ्यात पहिली गोष्ट, हा दिवा कुठे लावायचा, तर हा दिवा आपल्याला लावायचा आहे आपल्या देवघरात, जिथे भगवान श्री कृष्णांचा किंवा व्यंकटेश भगवानांचा किंवा भगवान श्री विष्णूंचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्याच्यासमोर हा दिवा आपल्याला लावायचा आहे. यापैकी कुठलीही मूर्ती किंवा फोटो तुमच्या घरात नसेल तर तुम्ही हा दिवा तुळशीच्या समोर लावला तरीही चालेल. रेग्युलर आपण संध्याकाळी जो दिवा लावतोय तो दिवा आपल्याला लावायचाच आहे, पण हा दिवा वेगळा असणार आहे, कारण हा उपाय आणि सेवेचा दिवा असणार आहे.
ठीक आहे, सगळ्यात पहिले काय करायचं, एक छोटी प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये एक नागवेलीचं किंवा ज्याला खाऊचं आपण पान म्हणतो हे पान ठेवायचं. हे पान ठेवत असताना त्या पानावरती तुमची जी इच्छा असेल ती इच्छा कुंकवाने लिहायची आहे. समजा ही प्लेट मी घेतलेली आहे आणि हे पान घेतलेलं आहे, नागवेलीचं खाऊचं पान, विड्याचं पान ज्याला म्हणतात ते पान. त्या पानावरती तुम्हाला कुंकवाने, नोकरी असेल तर नोकरी, विवाह असेल तर विवाह, कर्जमुक्ती असेल तर कर्जमुक्ती, प्रमोशन असेल तर प्रमोशन, जी पण इच्छा असेल ती इच्छा कुंकवाने तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे आणि हे जे पान आहे ते तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. ठीक आहे, आता याच्यानंतर तुम्हाला या पानाच्या वरती एक मूठभर पांढरे पोहे ठेवायचे, सफेद पोहे, जे पोहे आपण खातो, कांदे पोहे किंवा आपण भगवान कृष्णांना अर्पण करतो हे पोहे. आजच्या दिवशी पोह्यांचे उपाय, पोह्यांच्या सेवा किंवा पोहे अर्पण करणं, अर्चन करणं हे विशेष महत्त्वाचं आहे, कारण आज कृष्ण जन्माष्टमी आहे आणि कृष्ण भगवानांना सर्वात प्रिय असणारी कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे पांढरे पोहे. म्हणून एक मुठभर पांढरे पोहे आपल्याला त्यावरती ठेवायचे, त्या पानावरती ठेवायचे आणि त्यावरती पांढऱ्या पोह्यांच्या वरती तुम्हाला एक भ-, एक मुठभर पांढरे तांदूळ घालायचे. आधी एक मुठभर पोहे घालायचे आणि त्याच्यावरती मुठभर पांढरे तांदूळ घालायचे. याच्यानंतर जो आपण कणकेचा दिवा बनवून घेतलेला आहे हा दिवा त्याच्यावरती ठेवायचा. दिव्यात फुलवात, गोलवात जे असते कापसाची, जिला फुलवात असं म्हणतात किंवा गोलवात, दोघांपैकी काहीही म्हणतात, ही फुलवात घालायची आहे. फुलवात तुमच्याकडे आता घरी नसेल तर तुम्ही कापूस घ्या, त्याला गोल आकार द्या आणि हा गोल आकार जो झालेला आहे ती फुलवातच बनलेली असते, ती वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायची आहे. या दिव्यात तुम्हाला शुद्ध तूप घालायचं आहे, नसेल तर तेल घातलं तरी काही हरकत नाही. आता हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, दिव्याला एक फूल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला पुढचा महत्त्वाचा उपाय करायचा आहे. याच्यासाठी आपल्याला घ्यायचे आहेत खडी साखरेचे सात खडे. खडी साखर बघा, खडी साखर नसेल तुम्ही गूळ घेतलं तरीही चालेल. खडी साखरेचे किंवा गुळाचे सात तुम्हाला खडे घ्यायचे आहेत. या तीन बोटांमध्ये सगळ्यात पहिले खडी साखरेचा किंवा गुळाचा हा खडा घ्यायचा आहे. मनात एक इच्छा धरायची आहे, जी इच्छा पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत आहे ती भगवान श्री विष्णू किंवा कृष्ण भगवानांना तुम्हाला सांगायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्र किंवा विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे. दोघांपैकी काहीही म्हणू शकतात, व्यंकटेश स्तोत्र किंवा विष्णू सहस्रनाम. हे म्हणून झालं की त्याच्यानंतर हा खडीसाखरेचा खडा त्या दिव्यात अर्पण करायचा. पुन्हा दुसरा खडीसाखरेचा खडा घ्यायचा, सेम अभिमंत्रित करून दिव्यात अर्पण करायचा. तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा असे सातही खडे अभिमंत्रित करून इच्छा व्यक्त करून तुम्हाला त्या दिव्यात अर्पण करायचे आहेत. सातही खडे त्या दिव्यामध्ये अर्पण करून झाले की त्याच्यानंतर हा दिवा जो आहे तो तसाच ठेवायचा. दिव्याला नमस्कार करायचा, उठायचं, तुमचं जे काम असेल ते करायचं. रात्रभर हा दिवा पेटताच ठेवायचा आहे. आज रात्रभर हा दिवा पेटता ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी, उद्याच्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, सगळं अंघोळ वगैरे सगळं आवरायचं आहे. त्याच्यानंतर या दिव्यामध्ये घा-, दिव्यामध्ये घातलेले खडीसाखरेचे खडे हे विरघळले असतील.
खरं तर जसे तुम्ही खडे टाकले होते आणि रात्रभर जसे खडे त्याच्यामध्ये विरघळत गेले होते तशी तुमची सेवा ही कृष्णांपर्यंत, तुमची सेवा ही भगवान विष्णूंपर्यंत पोहोचली असेल. आणि जेव्हा तुमची सेवा त्यांच्यापर्यंत या खड्यांमार्फत पोहोचली जाईल ना, तेव्हा तुमच्या आयुष्यातील दुःख आणि अडथळे जे आहे ते दूर होतील. जसे ते खडे विरघळत जातील तशी तुमची संकट आणि दुःख विरघळत जातील. ठीक आहे. आता हा दिवा तुम्हाला उचलून कुठल्याही मोठ्या झाडाखाली टाकायचा आहे, जिथे मुंग्यांची वारूळ असेल तिथे ठेवा. गोमाता असेल तर गोमातेला खाऊ घातला तरीही चालेल. आणि दिव्याच्या खाली ठेवलेले जे पोहे आणि तांदूळ आहेत हे मात्र एका सफेद किंवा लाल रंगाच्या कापडात बांधून ठेवा. ही पोटली जी तयार होईल ही पोटली कुठल्याही उद्याच्या दिवशी भगवान श्री विष्णू किंवा कृष्णांच्या मंदिरात घेऊन जा, पांडुरंगाच्या मंदिरात घ्या घेऊन जा आणि तिथे जाऊन त्या मंदिरामध्ये त्यांच्या चरणांच्या जवळ ही पोहे आणि तांदळाची पोटली अर्पण करून या. याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, अडथळे दूर होतील, संकट नष्ट होतील. अत्यंत साधा सोपा आजचा खास उपाय आहे. कुणीही ही सेवा चुकू नका. मी स्वतः संध्याकाळी ही सेवा करणार आहे. आजचा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.